नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे अकरा मे दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? बहात्तराव्या मिस वर्ल्ड स्पर्धेचे आयोजन कोणत्या राज्यामध्ये होणार आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी तेलंगणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर तेलंगणा राज्याच्या अंतर्गत बहात्तराव्या क्रमांकाच्या मिस वर्ल्ड स्पर्धेचे आयोजन करण्यात येणार आहे. ठीक आहे, जर तुम्हाला असं विचारलं एकाहत्तराव्या जी काही स्पर्धा झाली मिस वर्ल्डची त्याच्यामध्ये विजेतेपद या ठिकाणी कोणी जिंकलं तर लक्षात घ्या झेक प्रजासत्ताकची क्रिस्टिना पिझकोवा असं त्यांचं नाव आहे. एकाहत्तराव्या मिस वर्ल्डचं विजेतेपद त्यांनी जिंकलेलं आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? एक ऑपरेशन आहे, त्या ऑपरेशनचं नाव आहे ऑपरेशन शिवा. हे ऑपरेशन सुरू करण्याच्या मागचा उद्देश काय असणार आहे? तर या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, अमरनाथ यात्रेची सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी ऑपरेशन शिवा नावाचं ऑपरेशन सुरू करण्यात आलेलं होतं. पर्याय क्रमांक डी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, हे जे काही वेगवेगळे या ठिकाणी ऑपरेशन्स होत असतात याच्यावरती जर सेपरेट व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा, याच्यावरती आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, तोपर्यंत काय करूया, बाकीचे जे काही लेटेस्ट ऑपरेशन राबवण्यात आलेले आहेत त्याच्यावरती एकदा चर्चा करूया. लिहून घ्या, ऑपरेशन कामधेनू हे कशासाठी होतं? तर गुरांच्या तस्करीच्या मुख्य सूत्रधारांना पकडण्यासाठी. त्यानंतर ऑपरेशन इंद्रावती हैती देशातून आपल्या नागरिकांना बाहेर काढण्यासाठी. त्यानंतर ऑपरेशन संकल्प हिंदी महासागर क्षेत्रामध्ये भारतीय नौदलाने सागरी सुरक्षा यासाठी हे ऑपरेशन राबवलेलं होतं. त्यानंतर Bambi bucket operation Indian एअरफोर्सने जंगलातील आग विझवण्यासाठी हे सुरू करण्यात आलं होतं. त्यानंतर ऑपरेशन सद्भावना उत्तर सिक्कीममधील ग्लेशियल लेक उद्रेक पुरामुळे प्रभावित झालेल्या गावकऱ्यांसाठी मदत कार्यासाठी हे ऑपरेशन राबवण्यात आलं होतं. त्यानंतर ऑपरेशन जज्बा इंडो तिबेट बॉर्डर पोलिसांनी चीन सीमेवरती एकशे आठ किलो सोने जप्त केलं होतं याच्या अंतर्गत. त्यानंतर ऑपरेशन सद्भाव सुपर टायफून यागीने प्रभावित देशांना मदत करण्यासाठी. ऑपरेशन ब्रह्मा भूकंपग्रस्त म्यानमारमध्ये मदत करण्यासाठी आणि ऑपरेशन शिवा अमरनाथ यात्रेची सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी राबवण्यात आलेलं आहे.
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, दोन हजार पंचवीसच्या माद्रिद ओपन टेनिस या खेळाशी संबंधित असलेलं हे या ठिकाणी क्रीडा स्पर्धा आहे. याच्यामध्ये पुरुष एकेरीचं विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, कॅस्पर रूड असं त्या खेळाडूचं नाव आहे. त्या खेळाडूने दोन हजार पंचवीसच्या माद्रिद ओपन टेनिसमध्ये पुरुष एकेरीचं विजेतेपद जिंकलेलं आहे. ही जी काही स्पर्धा झाली होती Madrid open tennis twenty twenty five याचं या ठिकाणी दोन हजार पंचवीसमध्ये तेविसाव्या क्रमांकाची आवृत्ती होती. कोणत्या प्रकारच्या कोर्टवरती हे खेळलं जातं? तर क्ले या प्रकारच्या कोर्टवरती हे खेळलं जातं. कोणत्या ठिकाणी ही झाली चॅम्पियनशिप? तर माद्रिद स्पेन या ठिकाणी. आणि पुरुष एकेरीचं विजेतेपद कोणी जिंकलं? कॅस्पर रूड या खेळाडूने, जो की नॉर्वे या देशाला बिलॉंग करतो. हे झालं या ठिकाणी दोन हजार पंचवीसच्या माद्रिद ओपन टेनिस स्पर्धेबद्दल. या ठिकाणी महिलांबद्दल सांगायचं म्हटलं तर त्यांची आवृत्ती होती सोळावी आणि महिलांचं एकेरीचं विजेतेपद जिंकलं आहे आर्यना सबलेन्का या खेळाडूने, महिला खेळाडूने, ज्या की बेलारूस या देशाला बिलॉंग करतात. ठीक आहे, प्रश्न आहे क्रीडा स्पर्धेबद्दल. तर क्रीडा स्पर्धेच्या रिलेटेड जे काही लेटेस्ट या ठिकाणी विजेतेपद जिंकलेल्या वेगवेगळ्या देशांनी, संघांनी, टीम्सने, याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. मियामी ओपन दोन हजार पंचवीसमध्ये महिला एकेरीचं विजेतेपद आर्यना सबलेन्का यांनी जिंकलं. मियामी ओपन दोन हजार पंचवीस पुरुष एकेरीचं विजेतेपद जाकुब मेन्चिक यांनी जिंकलं. सहासष्टावा महाराष्ट्र केसरी ठरले आहेत Vetal Shelke. Monte Carlo Masters दोन हजार पंचवीसचं विजेतेपद कार्लोस अल्काराज यांनी जिंकलं. इंडियन सुपर लीग दोन हजार पंचवीसचं विजेतेपद मोहन बागान यांनी जिंकलं. पंधरावी हॉकी इंडिया सिनियर पुरुष राष्ट्रीय अजिंक्यपद जी काही स्पर्धा आहे ते पंजाबने जिंकलं. दोन हजार पंचवीसचा सुधीरमन कप चीनने जिंकलं. आणि माद्रिद ओपन दोन हजार पंचवीस जे काही टेनिस स्पर्धा आहे पुरुष एकेरीचं विजेतेपद कॅस्पर रूड यांनी जिंकलं आणि महिला एकेरीचं विजेतेपद आर्यना सबलेन्का यांनी जिंकलेलं आहे. पुढचा प्रश्न, दरवर्षी नॅशनल टेक्नॉलॉजी डे, राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या दिवशी दरवर्षी आपण या ठिकाणी अकरा मेला या ठिकाणी राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस म्हणून आपण साजरा करतो. दोन हजार पंचवीसची थीम काय आहे तर लिहून घ्या, empowering a sustainable tomorrow through innovation अशा प्रकारची थीम आहे दोन हजार पंचवीस साठी. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, मे महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन मारण्याचा प्रयत्न करूया. लिहून घ्या, एक मे आंतरराष्ट्रीय कामगार दिवस, महाराष्ट्र तसेच गुजरात राज्य दिवस तसेच उज्ज्वला दिवस. दोन मे जागतिक टुना दिवस. तीन मे जागतिक पत्रकार स्वातंत्र्य दिवस. चार मे कोळसा खाण कामगार दिवस. सहा मे म्हणजेच मे महिन्याच्या पहिल्या मंगळवारी जागतिक दमा दिवस. सात मे जागतिक ॲथलेटिक्स दिवस. आठ मे जागतिक रेड क्रॉस दिवस. अकरा मे राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस. बारा मे आंतरराष्ट्रीय परिचारिका दिवस. चौदा मे जागतिक स्थलांतरित दिवस.
पंधरा मे कुटुंबाचा आंतरराष्ट्रीय दिवस, सतरा मे जागतिक दूरसंचार दिवस, जागतिक उच्च रक्तदाब दिवस आणि मे महिन्याच्या तिसऱ्या शनिवारी असतो सशस्त्र सेना दिवस, जो की सतरा मेला आहे दोन हजार पंचवीसमध्ये. अठरा मेला जागतिक एड्स लस दिवस आणि आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिवस. एकवीस मे दहशतवाद विरोधी दिवस, बावीस मे जैविक विविधतेसाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि एकतीस मे तंबाखू विरोधी दिवस, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, कोणत्या राज्याने किंवा राज्य सरकारने पाच मे हा दिवस व्यापारी दिवस म्हणून घोषित केलेला आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए तमिळनाडू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर तमिळनाडू राज्य सरकारने पाच मे हा जो काही दिवस आहे तो व्यापारी दिवस म्हणून घोषित केलेला आहे. एक पॉईंट लिहून घ्या, व्यापारी समुदायाच्या महत्त्वाच्या भूमिकेचा सन्मान करण्यासाठी पाच मेला आपण दरवर्षी आता या ठिकाणी तमिळनाडू राज्य सरकार व्यापारी दिवस म्हणून साजरा करणार आहे. कोणत्या राज्य सरकारने हे डिक्लेरेशन केलेलं आहे? तर तमिळनाडू. तर तमिळनाडूबद्दल लगेच आपण रिव्हिजन टाकूया. या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला झाली. मुख्यमंत्री आहेत एम के स्टालिन, राज्यपाल आहेत आर एन रवी आणि राजधानी आहे चेन्नई. या ठिकाणी चार महत्त्वाचे या ठिकाणी राष्ट्रीय उद्यान आहेत, मन्नर मरींची आखात, इंदिरा गांधी, मुदुमलाई आणि मुकुर्ती आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत मेत्तूर आणि भवानी सागर. पाहूया पुढचा प्रश्न, जगातील सर्वात मोठ्या सायबर सुरक्षा परिषदेंपैकी एक असलेल्या जी I S E C ग्लोबलची चौदाव्या क्रमांकाची आवृत्ती कोठे आयोजित करण्यात आली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, डी फॉर दुबई हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तुम्ही म्हणताल सर हे जे काय जी I S E C आहे याचा फुल फॉर्म काय आहे? तर लिहून घ्या, Gulf Information Security Expo and Conference, बरोबर, अशा प्रकारचा याचा फुल फॉर्म आहे. त्याची चौदाव्या क्रमांकाची आवृत्ती दुबई या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. प्रश्न आहे समिटबद्दल, परिषदेबद्दल, तर नवनवीन परिषदांवरती आपण एकदा चर्चा करूया. पहा, तुम्ही अभ्यास किती करता हे महत्त्वाचं नाहीये, केलेल्या अभ्यासावरती तुम्ही परत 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 रिव्हिजन किती वेळा मारता हे महत्त्वाचं ठरणार आहे. लिहून घ्या, विश्व मराठी संमेलन दोन हजार पंचवीस पुण्यामध्ये, बिमस्टेक युथ समिट दोन हजार पंचवीस गुजरातमध्ये, जागतिक सरकार शिखर परिषद दोन हजार पंचवीस दुबईमध्ये, सामाजिक न्यायावर प्रथमच प्रादेशिक संवाद परिषद दिल्लीमध्ये, जागतिक शाश्वत विकास शिखर परिषद दिल्लीमध्ये, नारी शक्ती से विकसित भारत समिट दोन हजार पंचवीस दिल्लीमध्ये, एकशे पन्नासावी आंतर संसदीय संघ शिखर परिषद उझबेकिस्तानमध्ये, जागतिक अंतराळ संशोधन शिखर परिषद नवी दिल्लीमध्ये आणि Gulf Information Security Expo and Conference दोन हजार पंचवीस दुबईमध्ये आयोजित करण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न, येमन या देशाचे नवीन पंतप्रधान म्हणून अलीकडेच कोणाची निवड करण्यात आलेली आहे किंवा कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे, कोणी इलेक्शन जिंकलेलं आहे? तर पर्याय क्रमांक सी सालेम बिन ब्रेक असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? सालेम बिन ब्रेक असं त्यांचं नाव आहे. येमन या देशाचे नवीन या ठिकाणी प्राईम मिनिस्टर म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न आहे देश आणि त्या देशाचे नवनियुक्त पंतप्रधानांबद्दल. तर लगेच काय करूया, दोन हजार चोवीस आणि लेटेस्ट पंचवीस मध्ये वेगवेगळ्या देशांचे जे काही नवनवीन पंतप्रधान नियुक्त झालेले आहेत त्यांच्यावरती एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. नामिबियाचे नवीन पंतप्रधान बनले आहेत नेतुब्बो नंदी नदेतवा. सिरियाचे आहेत मोहम्मद अल बशीर. फ्रान्सचे आहेत फ्रेंकोइस बायरू. आइसलँडचे आहेत क्रिस्टन फ्रॉस्टॅडोटीर. टोंगाचे आहेत एसाके वालू एके. लेबनॉनचे आहेत नवाफ सलाम. आयर्लंडचे आहेत मायकेल मार्टिन. कॅनडाचे आहेत मार्क कार्नी. ऑस्ट्रेलियाचे आहेत अँथनी अल्बानीज. सिंगापूरचे आहेत लॉरेन्स वोंग आणि येमनचे आहेत सालेम बिन ब्रेक असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, marshal Arjan Singh memorial hockey स्पर्धा दोन हजार पंचवीस कोणी जिंकलेली आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी भारतीय रेल्वे, इंडियन रेल्वे हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर marshal Arjan Singh memorial hockey स्पर्धा जी की हॉकी या खेळाशी संदर्भात असलेली ही चॅम्पियनशिप आहे, स्पर्धा आहे, ती या ठिकाणी जिंकली आहे भारतीय रेल्वेने. ठीक आहे. प्रश्न आहे खेळाबद्दल. तर खेळाच्या संदर्भात बाकीच्या वेगवेगळ्या ज्या काही चॅम्पियनशिप आहेत त्या कोणत्या देशाने जिंकल्या, कोणत्या संघाने जिंकल्या, त्याच्यावरती आपण एकदा नजर टाकूया. लिहून घ्या. मियामी ओपन दोन हजार पंचवीस महिला एकेरीचं विजेतेपद आर्यना सबलेन्का यांनी जिंकलं. मियामी ओपन दोन हजार पंचवीस पुरुष एकेरीचं विजेतेपद जाकूब मेन्शिक यांनी जिंकलं. सहासष्टावे महाराष्ट्र केसरी ठरले आहेत Vetal Shelke. Monte Carlo Masters दोन हजार पंचवीस कार्लोस अल्काराज यांनी जिंकलं. इंडियन सुपर लीग दोन हजार पंचवीस मोहन बागान यांनी जिंकलं. पंधरावी हॉकी इंडिया सिनियर पुरुष राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धा या ठिकाणी जिंकली आहे पंजाबने. दोन हजार पंचवीसचा सुदीरमन कप चीनने जिंकला आहे. माद्रिद ओपन टेनिस दोन हजार पंचवीसमध्ये पुरुष एकेरीचं विजेतेपद कॅस्पर रूड या खेळाडूने जिंकलं, तर महिला एकेरीचं विजेतेपद आर्यना सबलेन्का यांनी जिंकलं आहे. आणि latest marshal Arjan Singh memorial hockey स्पर्धा दोन हजार पंचवीसचं विजेतेपद इंडियन रेल्वे, भारतीय रेल्वेने या ठिकाणी विजेतेपद जिंकलेलं आहे. पुढचा प्रश्न, जर्मनी या देशाचे नवीन चान्सलरपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? जर्मनीचे नवीन चान्सलर कोण बनलेले आहेत? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए फेडरिक मर्ज असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? फेडरिक मर्ज असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न महत्वाचा आहे, विचारला जाऊ शकतो. अलीकडेच मुख्यमंत्री सुपोषण योजना, मुख्यमंत्री सुपोषण स्कीम कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी उत्तर प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर उत्तर प्रदेश राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी मुख्यमंत्री सुपोषण नावाची योजना सुरू करण्यात आलेली आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. उत्तर प्रदेशातील मुलांसाठी पौष्टिक जेवण पुरवणे आणि गरीब कुटुंबांना आधार देणे हा याच्या मागचा एकमेव पर्पज आहे. दुसरा पॉईंट, यासह राज्याचे उद्दिष्ट तीन ते सहा वर्ष वयोगटातील सर्व नोंदणीकृत मुलांना पौष्टिक सकाळचे जेवण पुरवणे आणि डॉक्टर भीमराव आंबेडकर शून्य गरिबी अभियानाअंतर्गत ओळखल्या जाणाऱ्या गरीब कुटुंबांना देखील मदत करणे हा याच्या मागचा एकमेव पर्पज असणार आहे. तर पर्याय क्रमांक डी उत्तर प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जाता जाता उत्तर प्रदेशबद्दल चर्चा करून जाऊया. या राज्याची स्थापना चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला झाली. मुख्यमंत्री आहेत आदित्यनाथ योगीजी, राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल आणि राजधानी आहे लखनौ. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत दुधवा आणि पिलीभीत आणि एकच महत्त्वाचं धरण आहे रिहंद नावाचं. पुढचा प्रश्न, भारतातील पहिले कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित डेटा सेंटर पार्क कोठे विकसित केले जात आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी रायपूर छत्तीसगड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर रायपूर छत्तीसगड या ठिकाणी भारतातील पहिले कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित डेटा सेंटर पार्क विकसित केले जाणार आहे. प्रश्न आहे या ठिकाणी छत्तीसगडबद्दल, तर छत्तीसगडबद्दल सुद्धा जाता जाता रिव्हिजन टाकूया. या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर दोन हजार साली झाली. मुख्यमंत्री आहेत विष्णुदेव साई, राज्यपाल आहेत रामेन डेका आणि राजधानी आहे नया रायपूर. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत इंद्रावती आणि कांजर घाटी आणि तीन महत्त्वाचे धरण आहेत गँगरेल, मुरमसिल्ली आणि कुटाघाट. पुढचा प्रश्न, भारताने एम I G एमची यशस्वी चाचणी घेतलेली आहे. तर हे जे काय एम I G M आहे याचं फुल फॉर्म काय आहे, पूर्ण नाव काय आहे? अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक B multi influence ground mine असं या ठिकाणी या यशस्वी केलेल्या चाचणी घेतलेल्या जे काही भारताने एम I G M आहे याचं या ठिकाणी हे फुल फॉर्म आहे, मल्टी इन्फ्लुएन्स ग्राउंड माइन असं याचं फुल फॉर्म आहे. ठीक आहे, शेवटचा प्रश्न, खालीलपैकी कोणते शहर भारतातील पहिले ट्रान्समीडिया मनोरंजन शहर म्हणून बांधले जाणार आहे? बाराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, ए फॉर अमरावती हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर अमरावती शहराच्या अंतर्गत भारतातील पहिले ट्रान्समीडिया इन, इन जे काय एंटरटेनमेंट सिटी आहे, transmedia India's first transmedia entertainment city, बरोबर असं इंग्रजीमध्ये म्हणता येईल, ते या ठिकाणी बांधले जाणार आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, U N D पीच्या दोन हजार पंचवीसच्या मानव विकास निर्देशांकमध्ये भारताचा क्रमांक किती आहे? एकशे तीस, एकशे एक्कावन्न, एकशे तेवीस की शंभर? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.